राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
आम आदमी पक्षांसाठी बेरोजगारीचा मुद्दा हा अत्यंत महत्त्वाचा आणि प्रथम क्रमांकाचा मुद्दा असल्यामुळे पक्षाच्या स्थापनेपासून आत्तापर्यंत महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण देशभरात, दिल्लीमध्ये असेल, पंजाबमध्ये असेल, तर बेरोजगारीच्या मुद्द्यावरती आम आदमी पक्ष एक रचनात्मक काम करत आहे. महाराष्ट्राचा जर विचार करायचा झाला तर आज आपण महाराष्ट्र लोकसेवा आयोग, ज्याला MPSC असं सुद्धा म्हटलं जातं, आणि जे उद्याचे जे महाराष्ट्र चालवणारे जे अधिकारी आहेत, क्लास 1 आणि क्लास 2चे अधिकारी, जे डेप्युटी कलेक्टर म्हणून रिक्रूट होतात आणि त्याच्यानंतर कलेक्टर बनतात, डेप्युटी सेक्रेटरी, सेक्रेटरी बनतात, मुख्य सचिव, प्रधान सचिव बनतात आणि मंत्रिमंडळ जे लोकांचं निवडून आलेलं जे मंत्रिमंडळ असतं त्याला त्याच्यासोबत काम करणारे हे जे अधिकारी आहेत, म्हणजे उद्याचा महाराष्ट्र चालवणारे जे अधिकारी आहेत त्यांचा प्रश्न आहे. 25 तारखेला राजपत्रित अधिकारी क्लास 1ची परीक्षा आहे आणि 18 तारखेला बहुजन कल्याण विभागाची सुद्धा परीक्षा आहे. आता आपल्याला कल्पना आहे की बेरोजगारी किती आहे आणि विद्यार्थी वर्षानुवर्ष या परीक्षांचा अभ्यास करतात, आपलं गावातलं गावखेड्यातलं घर सोडतात, पुण्याला जातात, मुंबईला जातात, नाशिक, औरंगाबाद, नागपूर, जिथे स्पर्धा परीक्षांचे क्लासेस चालतात आणि वर्षानुवर्ष तिथे ते अभ्यास करतात या परीक्षांच्या तयारीसाठी. आत्ता गंमत काय, ज्या विषयावरती आम्ही इथे आलेलो आहोत, तर MPSCच्या दोन परीक्षा, एक 18ला आणि दुसरी 25ला होते आणि त्याचबरोबर IBPS म्हणजे जी रिझर्व्ह बँकेची सिस्टर कंपनी आहे, संस्था आहे, तर IBPS सरकारी बँकांमधल्या क्लर्कच्या जागा आहेत त्याच्यासाठीच्या परीक्षासुद्धा 18 आणि 25 तारखेला ठेवलेली आहे. आता आपल्याला कल्पना आहे की गेल्या काही वर्षांमध्ये ज्या परीक्षा होतात, साधी शिपायाची नोकरी असेल किंवा पोलीस खात्यातली पोलीस शिपायाची नोकरी असेल तरीसुद्धा graduate, post graduate, engineer, architect, lawyer, doctor, PhD झालेले सुद्धा त्या सरकारी नोकरीसाठी ॲप्लिकेशन करतात. तर IBPS परीक्षा आणि MPSCच्या परीक्षेसाठी अभ्यास करणारे गेले अनेक वर्ष विद्यार्थी आहेत, परंतु IBPSने जानेवारीमध्ये परीक्षा डिक्लेअर केल्या आणि MPSC जो आपला महाराष्ट्राचा लोकसेवा स्वायत्त आयोग आहे त्यांनी या परीक्षा 25 तारखेची परीक्षा मागच्या महिन्यात डिक्लेअर केली आणि परवा होणारी जी परीक्षा आहे ती एक साधारणपणे 3 ते 4 महिन्यापूर्वी डिक्लेअर केल्यामुळे विद्यार्थ्यांनी फी तर दोन्ही परीक्षांच्या भरलेल्या आहेत, परंतु नैसर्गिक न्यायाच्या तत्वानुसार त्यांना दोनपैकी एकाच परीक्षेला मुकावं लागणार आहे. आता याच्यात विद्यार्थ्यांची काय चुकी आहे?
परवाच्या परीक्षेसाठी जवळजवळ 42,000 विद्यार्थी बसलेले आहेत आणि 25 तारखेच्या परीक्षेसाठी जवळजवळ 2.5 लाख विद्यार्थी, हे सगळे पदवीधर आहेत, सगळी हुशार पोरं आहेत आपल्या महाराष्ट्रातली, शेतकऱ्यांची पोरं आहेत, कष्टकऱ्याची पोरं आहेत, बहुजन समाजाची पोरं आहेत, लेकरं आहेत ही. आता आपल्या लेकराला कसं वाढवतात आपण बघतोय, किती कष्ट करावे लागतात शेतकऱ्यांना, संघर्ष करावा लागतो. तर ह्या लेकरांचा नैसर्गिक अधिकार जो आहे त्याला राज्य शासनाच्या नाकर्तेपणामुळे, असंवेदनशीलपणामुळे त्याला मुकावं लागणार आहे. या घटनेसंदर्भात आम्ही आज आयोगाच्या सचिव माननीय डॉक्टर सुवर्णा खरात मॅडम आणि सहसचिव उमराणीकर साहेब यांच्याशी आम आदमी पक्षाच्या शिष्टमंडळाची सखोल चर्चा झाली, जवळजवळ पाऊण तास चर्चा झाली. आम्ही त्यांना प्रश्न विचारले, मुद्दे मांडले, त्यांनी त्या प्रश्नांची उत्तरं त्यांच्या अधिकार क्षेत्रात जी होती ती दिली. आणि एकंदरीत जर सांगायचं झालं तर कृषी विभागाच्या ज्या 258 जागा आहेत त्या जर आत्ता यायला पाहिजे होत्या अशी आपली अपेक्षा होती, तर या संदर्भात मंत्रिमंडळाने विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये म्हणजे डिसेंबरमध्ये या संदर्भात त्यांनी नोटिफिकेशन काढायला पाहिजे होतं. परंतु ह्या राज्यातील महायुती सरकार जे आहे ही सगळे फसवाफसवी करणारी सरकार आहे, लोकांची दिशाभूल करणारी सरकार आहे आणि म्हणून फाईल अजून सुद्धा आलेली नाही आहे. मॅडम म्हणाले की फाईल आत्ता येऊन काहीच उपयोग नाही आहे, कारण 25 तारखेच्या परीक्षेची पूर्ण तयारी झालेली आहे आणि नवीन परीक्षा, नवीन प्रक्रिया जर बनवायची असेल तर एक साधारणपणे 4 ते 6 महिन्याचा वेळ जातोय. त्यामुळे ही परीक्षा 2021-22ला परीक्षा झाली, तिचा अजून रिझल्ट लागलेला नाहीये. 23ला परीक्षा नाही झाली, 24ला सुद्धा परीक्षा नाही झाली आणि आता ही सरळ 25 मध्ये जाण्यामुळे मुलांची वय वाढलेली असल्यामुळे मुलं अपात्र ठरणार आहेत. अपात्रतेच्या मुद्द्याबद्दल सुद्धा आम्ही बोललो की ज्या मुलांची कोविडमुळे 1.5 ते 2 वर्ष गेली, परीक्षा घेतल्या नाही, त्याच्या संदर्भात काय, तर त्यांचं म्हणणं असं होतं की या संदर्भात आम्हाला जे काही गाईडलाईन्स येतो त्यानुसारच आम्ही त्या चौकटीमध्ये काम करतो. एकंदरीत 18 आणि 25ला होणारी परीक्षा पुढे आयोग ढकलणार नाहीये असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलं. कृषी विभागाच्या 258 जागा सुद्धा याच्यात समाविष्ट आत्ता होणं शक्य नाहीये असं सुद्धा आयोगाने सांगितलं. त्यामुळे आत्ता आपल्यासमोर एकच प्रश्न आहे, एकच उत्तर आहे या प्रश्नाचं की राज्याचे जे मुख्यमंत्री म्हणतात ना आम्ही लोकाभिमुख सरकार आहोत, किंवा राज्याचे सागर बंगल्यावर बसणारे उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, स्वतःला चाणक्य समजतात, आणि राज्याचे अजितदादा पवार जे आता पिवळ्या रंग गुलाबी रंगाचे कपडे घालून फिरतायत, तर ह्यांनी जर मनावर आणलं किंवा ह्यांच्यात जर खरोखर ताकद असेल, यांना जर या 2.5 लाख विद्यार्थ्यांबद्दल संवेदना असतील तर हे आयोगाला निर्देश देऊ शकतात, ऑर्डर देऊ शकतात की नाही ह्या परीक्षा पुढे ढकलल्याच पाहिजे, आयोगाला त्यांचं ऐकावंच लागेल. त्यामुळे ह्या संपूर्ण प्रक्रियेचा आता निर्णय हा पूर्णपणे मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीत येतो. आम आदमी पक्ष आता या संदर्भात काय करायला पाहिजे, कारण मुलं तणावात आहेत, मुलांना अन्याय होतोय, तर आम्ही आता या संदर्भात चर्चा करून पुढच्या 24 तासांमध्ये आमची भूमिका स्पष्ट करू. गरज पडली तर आम्ही या विषयावरती आमरण उपोषणासाठी सुद्धा बसायचा विचार करतोय, पण हा निर्णय पुढच्या 24 तासांमध्ये आम्ही सगळ्यांना कळवू. आम्ही जाहीर निषेध करतो, कारण त्यांनी महाराष्ट्रातल्या 2.5 लाख विद्यार्थ्यांची दिशाभूल केलेली आहे.
मागच्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारने 2 करोड रोजगारांचा एक घोषणा केली होती. मात्र त्यानिमित्ताने आजपर्यंत त्यांना लाखाचेही आकडे पार करता आलेले नाही आहेत, अशी परिस्थिती पूर्ण देशभरात आहे. त्यातल्या त्यात मागच्या काळामध्ये व्यापमसारखे घोटाळे होऊन तसेच इथे पेपर फुटीचे घोटाळे, विद्यार्थ्यांचं भरपूर नुकसान झालेलं आहे. त्यामध्येच आता हे नवीन परत आलं आहे. MPSCच्या जे परीक्षा आहेत त्या IBPC आणि आपलं हे IBPS आणि MPSC याच्या एकत्रित परीक्षा ठेवून त्या दोन्ही ठिकाणी विद्यार्थ्यांनी फीस भरलेल्या आहेत. मुळात ह्या परीक्षा इथल्या अधिकारी वर्ग निवडण्यासाठी आहे आणि हा अधिकारी वर्ग आपल्या देशाच्या किंवा राज्याच्या कामासाठी कामं करत असतो. तर त्या परीक्षांची फीस घेणं हे कितपत योग्य आहे किंवा या फीज या सरकारने घेऊ नये, कारण की हे आपण आपल्या राज्यासाठी निवडत असतो. तर या परीक्षा मोफत ठेवून तिथे चांगले अधिकारी निवडून आणण्यासाठी या परीक्षा योग्य रीतीने घडवून आणणं गरजेचं आहे. मात्र वारंवार त्या परीक्षा टाळत जातात आणि रिक्रुटमेंट होत नाही. तर मधल्या काळामध्ये हे सरकार आपल्या या परीक्षांमार्फत येणारे विद्यार्थी न घेता बायपास करून डायरेक्ट त्यांच्या ओळखीच्या कंपन्यांमधले काही अधिकारी या मुद्द्यांवरती किंवा अधिकारी वर्गावरती ठेवत आहेत. अशा प्रकारच्या घटना या संविधानाच्या बाह्य असून या येत्या काळामध्ये देशाला पूरक नाही आहेत. तर या UPSCच्या मार्फतच सर्व विद्यार्थ्यांचं रिक्रुटमेंट झालं पाहिजे. अशा प्रकारची व्यवस्था राबवण्या सरकारची जिम्मेदारी आहे आणि हे निभवताना दिसत नसल्यामुळे हा समाजामध्ये किंवा नागरिकांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये असंतोष वाढत चाललेला आहे. तर येत्या काळात याची काळजी सरकारने घ्यावी आणि चांगल्या रीतीने या परीक्षा राबवाव्या.